नमस्कार, आम्ही लोक या यूट्यूब मंचामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मित्र, नितीन गडकरी आणि त्यांचं इथेनॉलचं प्रकरण सध्या चर्चेमध्ये आहे. नितीन गडकरी यांनी आता ही सगळी प्रचार मोहीम आपल्या बदनामीसाठी राबवली गेल्याचा बेधडक खुलासा केलेला आहे. त्यांचा हा खुलासा केंद्रीय राजकारणात फारच काही आलबेल नाही हे दर्शवणारा तर आहेच, पण त्याशिवाय आर एस एस आणि भाजपा यांच्यातल्या तणावपूर्ण संबंधाचाही निदर्शक आहे. आज केंद्रात ठाण मांडून बसलेले मोदी शहा आणि नितीन गडकरी यांच्यातून विस्तव देखील जात नाही हे एक उघड सत्य आहे. मोदी आणि शहा ही दुक्कल आज निवडणुका जिंकणाऱ्या मशीन्स म्हणून जगभर ओळखली जाते. भाजपामध्ये मोदींची स्तुतीसुमनं गाणाऱ्या लाळघोट्यांची एक फौजच्या फौज आज संपूर्णपणे सक्रिय आहे. अमित शहा म्हणतील ती पूर्व दिशा आणि मोदी म्हणतील तेच राष्ट्रकार्य असं मानणाऱ्यांचे बाजार तिथं आज सजलेले आहेत. नोएडाचा सारा टीव्ही मीडिया मोदी शहा यांनी खिशात घातलेला आहे. त्यामुळे आज सारा देश मोदी भक्तीनं ग्रस्त झालेला आपण लोक पाहतो आहोत. भाजपामधल्या साऱ्या ज्येष्ठ आणि श्रेष्ठांनी मोदी शहा यांच्या पुढे लोटांगण घातलेलं आहे. त्यात राजनाथ सिंग आणि जे पी नड्डा यांच्यासारख्यांची नावं ही आघाडीवर आहेत. ज्या आर एस एसला सत्ता कधी आजपर्यंत मिळालेली नव्हती त्या आर एस एसचा अजेंडा आपणच राबवत आहोत असं सांगत आर एस एसला देखील या राजवटीत ब्लॅकमेल करण्यात आल्याची उदाहरणं आहेत. मोहन भागवत मधून मधून बारीक सारीक फटाके फोडत असतात, पण त्यांनाही मोदी शहा यांचं वर्चस्व अखेरीस मान्य करणं आज भाग पडलेलं आहे. असं सगळं वातावरण अक्षरशः मोदीमय झालेलं असताना कुठल्याही पद्धतीनं का होईना नितीन गडकरी हे एकुलते गृहस्थ असे आहेत की जे आजही या सगळ्या सर्व शक्तिमान दुःखली पुढे ताठ कड्यानं आणि ताठ मानेनं अतिशय कणखरपणे उभे आहेत. हे आजच्या काळातल्या लाळघोट्या राजकारणात अतिशय महत्वाचं. म्हणूनच आज गडकरी जेव्हा म्हणतात की त्यांच्या बदनामीसाठी पैसे देऊन मोहीम राबवण्यात आली, तेव्हा त्यांचं हे विधान आपल्याला अतिशय गंभीरपणे घेणं भाग पडतं. मित्रो, गडकरी आणि मोदी शहा यांच्यामधला झगडा किंवा संघर्ष हा आजचा नाही. नितीन गडकरी तब्बल दोन वेळा भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष होते. तेव्हा भाजपा हा पक्ष परमनंट विरोधी पक्ष म्हणून ओळखला जात होता. पक्षाकडे तेव्हा पक्षीय राजकारणासाठी देखील म्हणावा तसा पैसा नव्हता. त्या काळात भाजपाच्या मुख्यालयाचा मोठा खर्च हा कर्नाटक आणि गुजरात या दोन राज्यांकडून केला जात होता असं म्हणतात. हे सगळं आर्थिक समीकरण लक्षात घेतलं तर आज खरं तर गडकरींनी मोदी आणि शहा यांचं उपकृत असणं हे आपण साहजिक मानलं असतं.
पण स्थिती तशी नव्हती. तेव्हा गोध्राकांडामुळं मोदी शहा पुरते बदनाम झालेले होते. अमेरिकेनं तर मोदी यांना व्हिसाच नाकारलेला, अशी काहीशी स्थिती. या काळात भाजपा आजच्या एवढा कट्टर हिंदू म्हणावा तसा कट्टर पक्ष देखील नव्हता. खुद्द वाजपेयी यांनीही मोदींना राजधर्म पाळण्याचा सल्ला तेव्हा दिलेला. या सगळ्या पार्श्वभूमीवर दिल्लीतल्या केंद्रीय भाजपामध्ये मोदी शहा यांच्याकडे दागी नेते म्हणून तेव्हा पाहिलं गेलं होतं. सोहराबुद्दीन फेक एन्काउंटर प्रकरणात अमित शहा यांची तडीपारी झाली तेव्हा ते दिल्लीतल्या भाजपा मुख्यालयात येऊन बसत. या सगळ्या प्रकरणात आपण निर्दोष आहोत आणि काँग्रेसनं आपल्याला यात विनाकारण गुंतवलेलं आहे असं त्यांचं तेव्हाचं म्हणणं होतं. या स्थितीत किमान पक्षानं तरी आपल्याला साथ द्यावी असं त्यांचं म्हणणं तेव्हा असे. गडकरी अध्यक्ष असताना ते तासन तास भेटीसाठी ताटकळत बसलेले असत. पण गडकरी तेव्हा त्यांना बदले नव्हते आणि नंतरही कधी बदलेले नाहीत. गडकरी आणि मोदी शहा यांच्यामध्ये आज जे काही तणावपूर्ण संबंध आहेत त्यासाठी सगळी पार्श्वभूमी ही अशी आहे. गडकरी दोन वेळा राष्ट्रीय अध्यक्ष होऊन गेले. पुन्हा तिसऱ्यांदा त्यांनीच राष्ट्रीय अध्यक्ष व्हावं म्हणून पक्षानं घटनेत दुरुस्ती देखील करून घेतली आणि त्यांच्या अजून एका टर्मचा मार्ग पक्षानं प्रशस्त केला. पण हे अध्यक्षपद मोदी शहा यांना राजकीय दृष्ट्या परवडणारं नव्हतं. तेव्हा अचानक पूर्ती साखर आणि पूर्ती उद्योग समूहाच्या कथित भ्रष्टाचाराची कागदपत्र मीडियाकडे पोहोचली तेव्हा मोठंच रान माजलं. त्याच काळात पूर्तीवर इन्कम टॅक्सच्या धाडी पण पडल्या. या सगळ्या वातावरणात भ्रष्टाचाराचे आरोप असणारा अध्यक्ष नको असं वातावरण भाजपामध्ये मुद्दाम होऊन असं पसरवण्यात आलं. गडकरींचं तिसरं अध्यक्षपद असं भाजपाच्या अंतर्गत राजकारणानं हुकवलं. तेव्हापासून गडकरी, मोदी आणि शहा यांचे संबंध जे बिघडले ते तसेच आज तागायत बिघडलेले असे कायम आहेत. मित्र, गडकरी यांचं व्यक्तिमत्व हे कोणत्याही पद्धतीनं आजच्या राजकारणामध्ये फिट बसणारं व्यक्तिमत्व निश्चितपणे नाही. आपण भाजपाचे असलो, संघाची आपली नाळ ही पक्की जुळलेली असली तरी आपण स्वतः एक स्वयंभू राजकारणी आहोत असंच गडकरी यांचं वागणं आणि बोलणं नेहमी असतं. ते फार गंभीर मुद्रेत आहेत असं फारसं कधी आपण पाहिलेलं नाही. अत्यंत बेफिकीर, बिनधास्तपणे आपल्याला जे वाटतं ते धडाक्यानं बोलत राहणारे ते एकमेव नेते आहेत. त्यामुळं त्यांच्या एवढा लूज टॉक करणारा दुसरा माणूस आज आजच्या राजकारणात आपल्याला कोणी दिसणार नाही. अर्थात त्यांच्यात ही हिंमत आणि धाडस येण्याचं कारण हे अर्थातच आर एस एस मधून येतं. देशाचं भाजपाचं राजकारण कुठल्याही दिशेनं गेलं तरी संघ आणि गडकरी हा संबंध मात्र खऱ्या अर्थानं अतूट असा आहे. संघानं त्यांना कायमचा वरदहस्त देऊ केलेला आहे, तर नागपूरचा सुरक्षित मतदारसंघ त्यांच्या हाती आहे.
काँग्रेसपासून रिपब्लिकन पक्षापर्यंत अनेक पक्षांचे नेते ते खिशात ठेवून आहेत. त्यामुळे चारही बाजूंना त्यांना जनसमर्थन सातत्यानं मिळत राहतं. म्हणूनच गडकरी हे कुठलंही धाडस खरं तर करू शकतात. आज थेट मोदी शहा यांच्या विरोधात उभं ठाकण्याचं धाडस ते म्हणूनच करू शकतात आहेत. गेल्या लोकसभा अधिवेशनाचं एक छायाचित्र मीडियामध्ये खूप गाजून गेलं. मोदींचं लोकसभेत आगमन झालं तेव्हा भाजपाच्या साऱ्या खासदारांनी उठून त्यांना अभिवादन केलं. काहींनी त्यांच्या पुढे पुढे करत त्यांना रेड कार्पेटवरून त्यांच्या आसनापर्यंत एस्कॉर्ट केलं. पण गडकरी मात्र सगळ्यात शेवटी चक्क मागे हात बांधून उभे होते. ते मोदींसमोर गेले नाहीत, त्यांनी घोषणा दिल्या नाहीत आणि होय, त्यांनी उपचारापुरता नमस्कार देखील तेव्हा केलेला नाही. त्यांची ती पोज थेट झुकेगा नाही साला याच जातकुळीतली होती. असे हे गडकरी आणि मोदी शहा हे त्रिकूट आणि त्यांच्यामधलं हे सगळं द्वंद्व असं असलं तरी गडकरी आज मोदींच्या मंत्रिमंडळात आहेत आणि मुख्य म्हणजे स्वतःच वेगळं संस्थान आणि स्वतंत्र अस्तित्व सांभाळून आहेत. हे स्वातंत्र्य सरकारात इतर कोणालाही नाही. याच गडकरींसाठी सरकारनं इथेनॉल धोरण आणलं असं म्हणतात. इथेनॉल मिश्रित पेट्रोलचा वापर सुरू झाला. सारंग आणि निखिल या गडकरी पुत्रांनी या धोरणाचा पुरेपूर फायदा घेतल्याचा प्रचार आज जोरावर आहे. हाच मुद्दा घेऊन गडकरींविरोधात एक जोरदार मोहीम नुकतीच चालवली गेली. खुद्द गडकरींनीच आपल्याला तसं आता सांगितलेलं आहे. पण ही मोहीम विरोधी पक्षाच्या लोकांनी चालवलेली नाही, तसं गडकरींनीही म्हटलेलं नाही. याचाच अर्थ ही सगळी मोहीम गडकरींना अपशकुन करण्यासाठी पक्षातूनच चालवली गेली हे स्पष्ट होतं. हा सगळा मागचा आपण इतिहास पाहिला की मोदी शहा यांनीच हे सगळं घडवून आणलं असेल तर त्यात आश्चर्य वाटण्याचं कारण नाही. असं सगळं का झालं असेल? गडकरींना बदनाम करण्यासाठी हीच वेळ का निवड निवडण्यात आली असेल? तर त्याचं कारण आहे भाजपाचं राष्ट्रीय अध्यक्षपद. यावेळी पुन्हा गडकरींनीच अध्यक्ष व्हावं असे असे प्रयत्न हे आर एस एस मधून केले जात आहेत. खुद्द गडकरींना अध्यक्षपदाची तिसरी टर्म दोन हजार तेरा मध्ये नाकारली गेल्यानं आता त्या घटनेचा वचपा काढण्यासाठी ते देखील उत्सुक आहेत. पण मोदी शहा यांना मात्र ते मान्य नाही. म्हणूनच हे सगळं इथेनॉल प्रकरण मध्येच उपस्थित आलं. आज गडकरी संतप्त आहेत. हा संताप आवरणं त्यांनाही कठीण होत चाललाय. पण प्रश्न असा आहे की ही सगळी धुसफूस, ही अस्वस्थता ही किती दिवस चालणार? गडकरींना संघाच्या आशीर्वादानं आजवर खूप काही मिळालं, पण दोन हजार चौदा नंतरच्या पक्षीय राजकारणात निर्णय प्रक्रियेतून त्यांना जाणीवपूर्वक वगळण्यात आलेलं आहे.
आज ते सरकारमध्ये आहेत ते केवळ त्यांच्या स्वतःपुरते, पण सरकारात आणि पक्षातही त्यांना कुठेही विश्वासात घेतलं जात नाही ही स्थिती आहे. ही सगळी अवहेलना गडकरी आज सहन करतायत. त्यामुळे आज प्रश्न एकच आहे, गडकरी कधीतरी उसळी घेणार की नाही? आज पक्षात मोदींच्या नेतृत्वावर सर्वांचा संपूर्ण विश्वास असल्याचं भासवलं जातं, पण स्थिती मुद्दलात तशी नाही. खुद्द भाजपामध्ये आज मोदी शहांच्या एकतंत्री कारभाराला कंटाळलेले अनेक लोक आहेत. त्यांना आपलं म्हणणं मांडण्यासाठी एक नेता हवा आहे. अशा लोकांना गडकरींचं नेतृत्व हे पसंत पडणार आहे. पण गडकरींमध्ये मोदी शहांच्या विरोधात ठामपणे उभं राहण्याचं धाडस आज नाही. तसं कधी आजवर त्यांच्या त्यांच्याकडून आपल्याला दिसलेलं नाही. साधारणतः सत्ता ज्यांच्या हाती असते त्यांच्या विरोधात कुठलाही शहाणा राज राजकारणी हा जाण्याची शक्यता नसते. पण आयुष्यात काही वेळा अशा येतात की जेव्हा परिस्थितीला सामोरं जाण्याशिवाय पर्याय उरणारा नसतो. आज मोदी हे चारही बाजूंनी घेरले गेले आहेत. अमेरिका, पहलगाम आणि बिहारनं त्यांची चांगलीच कोंडी केलेली आहे. अशा वेळी पक्षांतर्गत ताकद ताकद दाखवून देणं हेच खरं राजकारण ठरणार आहे. पण गडकरी तसं धाडस करू शकतील हाच खरा आजचा प्रश्न आहे. तुम्ही काहीही न करता जे घडेल ते उघड्या डोळ्यांनी पाहत बसलात तर मार्गदर्शक मंडळ दूर नाही हे गडकरींना आता तरी ध्यानात घ्यायलाच लागेल. मित्र, हा व्हिडिओ इथेच संपवतो आहे. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये निश्चितपणे सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका ही नेहमीचीच विनंती. नमस्कार.